लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचा पारितोषिक वितरण समारंभ व सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात. गुरुवारी 26 डिसेंबर रोजी जयसिंगपूर येथील लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूर येथील प्रसिद्ध स्थापत्य अभियंता नितीन पाटील, प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते सागर बगाडे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध उद्योगपती गौरव मालू उपस्थित होते.
यावेळी प्रमुख पाहुणे नितीन पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शालेय शिक्षणाबरोबरच कला, क्रीडा या क्षेत्राचे महत्त्व विशद केले. प्रमुख वक्ते राष्ट्रीय पुरस्कार विजेते शिक्षक सागर बगाडे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना खिळवून ठेवत आपल्या जीवनाचा संघर्ष उलगडून दाखवला. एक अनाथ मुलगा ते राष्ट्रीय पुरस्कार या प्रवासाचे वर्णन करत विद्यार्थ्यांनी ठरवले तर ते कोणतेही ध्येय साध्य करू शकतात असे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गौरव मालू यांनी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या विविध पारितोषिकांचे कौतुक केलं. स्वागत व प्रास्ताविकात मुख्याध्यापक RI Powar यांनी शाळेच्या विविध क्षेत्रातील प्रगतीचा आढावा घेतला व मान्यवरांचे स्वागत केले. पाहुण्यांचा परिचय ज्येष्ठ कला शिक्षक संजय सुतार यांनी केला. आभार जिमखाना विभाग प्रमुख सुनील हजारे यांनी मानले. सूत्रसंचालन अविनाश कुंभार व GB Sonawane यांनी केलं. या कार्यक्रमासाठी शालेय समिती सदस्य चंद्रकांत जाधव, प्रसन्ना कुंभोजकर तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व इतर मान्यवर तसेच पालकवर्ग उपस्थित होता. शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी सांस्कृतिक कार्यक्रमात विविध कलागुणांचे सादरीकरण 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले.
या सर्व विद्यार्थ्यांना सर्व वर्ग शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ ए. के. भिलवडे यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.